अंजनविहीर ग्रामपंचायतीवर भाजपचे वर्चस्व, लोकनियुक्त सरपंचपदी अर्चना पाटील तर उपसरपंचपदी सरलाबाई पदमर यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिक वृत्त असे की सिंदखेडा तालुक्यातील अंजनविहीर सरपंचपदी नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील यांच्या धर्मपत्नी सौ अर्चना प्रभाकर पाटील यांची नुकतीच बिनविरोध निवड झाली. त्यानंतर आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नवनियुक्त सरपंच तथा अध्यक्षीय अधिकारी सौ अर्चना प्रभाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस उपसरपंचपदी सौ सरलाबाई प्रवीण पदमर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर निवडणुकीत नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील यांच्या मार्गदर्शनात तसेच माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ग्रामपंचायतीवर भाजपचे वर्चस्व निर्माण झाले असून प्रभाकर पाटील यांना दुसऱ्यांदा सरपंचपदी विराजमान होण्याची संधी ग्रामस्थांच्या वतीने सहकार्याने झाली असल्याचे समजते. तर येत्या काळात माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात अंजनविहीर गावाचा संपूर्ण गावाचा विकास केला जाईल असा विश्वास या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील यांनी व्यक्त केला. तर या प्रक्रियेसाठी ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, भावना सतीश पाटील, योगिनी शरद पाटील, सुनील निंबा मासुडे, पूनम भरत मोरे, भादू जंगा भील, कमलेश नाना नागमल, विजय भिवसन पदमर यांच्या उपस्थितीत सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस मधुकर पदमर, मुकेश पाटील, अधिकार पाटील, दगडू सोनवणे, रतिलाल बाबूलाल, राज बुधा, राहुल गायकवाड, ग्रामसेवक एस बी चौरे, रोजगार सेवक सुरेश बागले, शिपाई जगदीश पाटील, चंद्रसिंग भील आदींचे सहकार्य लाभले.
नंतर ग्रामपंचायतीच्या पहिल्या सभेतील लोकनियुक्त सरपंच सौ अर्चना प्रभाकर पाटील यांच्या अध्यक्षते अंतर्गत उपसरपंच निवड करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या आदेशानुसार आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस उपसरपंच यांची निवड सभेला सुरुवात करण्यात आली. तेव्हा ग्रामपंचायत नवनिर्वाचित सदस्यांची यादी खालीलप्रमाणे: पाटील अर्चना प्रभाकर सरपंच, बेल बहादूरजंगा सदस्य, मासुळे सुनीता निंबाळ सदस्य, पाटील योगिनी शरद सदस्य, पाटील भावना सतीश सदस्य, पद्मर विजय दिवसन सदस्य, नागमल कमलेश नाना सदस्य, पद्मर सरला प्रवीण सदस्य, मोरे पूनम भरत सदस्य, पाटील मनोज सुरेश सुरेश सदस्य. वरील नऊ पैकी नऊ सदस्य या सभेला हजर असल्याने सभेचे कोरम पूर्ण झाल्याने लोकनियुक्त सरपंच सौ पाटील अर्चना प्रभाकर यांच्या अध्यक्षतेखाली सभेला सुरुवात करण्यात आली. त्यानुसार सभेचा उपसरपंच सभा निवडीचा कार्यक्रम खालीलप्रमाणे, तो निर्देशन पत्र स्वीकारणे सकाळी दहा ते बारा, नामनिर्देशनाची छाननी सकाळी बारा ते एक, उमेदवाराची माघार एक ते दोन, नंतर सभा दोन वाजता. परंतु आपल्या एक ते बाराच्या या दरम्यान आपल्या ग्रामपंचायतीत नामनिर्देशन पत्र एकच एकमेव प्रवीण सरला आपला पद्मर सरला प्रवीण यांचे एकमेव आल्याने सदर सभेत स उपसरपंचपदी बदला सरवीण पद्मर यांना बिनविरोध घोषित करण्यात आले. असेच सभेत अध्यक्षांच्या परवानगीने सुचविण्यात आले. सभेत सर्वानुमते असे ठरले. उपसरपंच ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच अर्चनाताई तसेच नवनिर्वाचित सदस्य तसेच नवनिर्वाचित उपसरपंच या सगळ्यांचे ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत अंजनविहिरे यांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. असे सभेत सर्वांना ठरले आणि सभा
नमस्कार, मी प्रभाकर रघुनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य, मेथी गट, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. या ठिकाणी श्री क्षेत्र अंजनविहिरे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक गेल्या महिन्यात बिनविरोध पार पडली. या निवडणुकीत आमचे राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री व लोकप्रिय आमदार श्री जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचे पॅनल इथं बिनविरोध निवडून आलेले होते. सदर सरपंचपदी माझी धर्मपत्नी सौ अर्चना प्रभाकर पाटील यांची गावाने बिनविरोध निवड केली. गेल्या पाच वर्षापूर्वी मी गावाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेलो होतो. सदर गेल्या वेळच्या कालावधीत आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वात भरघोस निधी उपलब्ध झाला व त्यामुळे गावाचा सर्वांगीण विकासाचा एक पायाभर पायाभरणी झाली आणि त्यामुळे समस्त गावकऱ्यांनी आमच्या ग्रामपंचायतीवर विश्वास ठेवून पुढील कालावधीकरताही माझ्या धर्मपत्नी सौ अर्चना प्रभाकर पाटील यांची ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचपदी या ठिकाणी निवड केली आणि सदर आजच्या तारखेला उपसरपंचपदी सौ सरलाबाई प्रवीण पद्मर यांची सुद्धा बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहे. सर्व सभा सभा सदस्यांच्या उपस्थितीत ही निवडणूक बिनविरोध पार पडली व आमच्या गावाने एक बिनविरोधाचा एक आदर्श या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे आणि त्यामुळे गावाच्या पुढच्या विकासाचा मार्ग या निमित्ताने सुकर झालेला असून गावाच्या या एकजुटीमुळे आम्हाला छोटं गाव असून देखील जिल्हा परिषदेची उमेदवारी गेल्या महिन्यातील पोटनिवडणुकीत उमेदवारी आमच्या मेथी गटात प्राप्त झाली व सदर निवडणुकीत गावाने भरघोस मतांनी आम्हाला मतदान केलं व सर्व गटातील सर्व आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आमचे जे गटनेते श्री कमराज भाऊसाहेब पाटील निकम, आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन श्री भाऊसो नारायण बाजीराव पाटील आणि समस्त आमचे भारतीय जनता पक्षाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आमचे सर्वोच्च नेते श्री जयकुमार भाऊ रावल यांच्या विकासाच्या या संकल्पनेवर विश्वास ठेवून मेथी गटात माझाही एकोणीसशे चौऱ्याऐंशी अशा भरघोस मतांनी या ठिकाणी विजय झालेला आहे. त्याबद्दल मी समस्त मेथी गटातील सर्व नागरिकांचे आभार मानतो व माझ्या गावाचेही या ठिकाणी आभार मानतो की ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूकसुद्धा माझे इथं बिनविरोध झाली असून सर्व या निमित्ताने सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.